Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे आता काव्या ही मालिनी काकू आणि विक्रम काकांच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी खूप छान तयार झालेली असते. आता खरं तर पार्थला काव्याला कॉम्प्लिमेंट द्यायची असते, पण आता कॉम्प्लिमेंट दिली तर शेवटी काव्या ही हवेत जाईल, त्याच्यामुळे पार्थ विचार करतो नाही नको नको कॉम्प्लिमेंट द्यायला जायचं आणि उगाचच्या उगाच काहीतरी अंगलट येऊन जायचं, त्यापेक्षा राहू दे कॉम्प्लिमेंटच नको. काव्याला वाटत असतं की पार्थ आपल्याला कॉम्प्लिमेंट देईल, पार्थ आपल्याला कॉम्प्लिमेंट देईल, पण पार्थ कशाला काही कॉम्प्लिमेंट देतोय. काव्या पार्थला विचारते तुमच्या चष्म्याचा नंबर वाढलाय का? त्यावर पार्थ सांगतो नाही, माझा नंबर आहे तेवढाच आहे. हां, त्याबरोबर काव्या म्हणते तरीही एवढा प्रॉब्लेम आहे दिसायला. पार्थ विचारतो काही म्हणालात का? काव्या सांगते नाही हो, मी कुठे काही बोलते. पार्थ लगेच आपला तिकडनं निघून जातो. काव्या म्हणत असते हे देशमुख पण ना एवढं चांगलं रेडी झाले होते, जर दिली असती एखादी कॉम्प्लिमेंट तर काय एवढं बिघडलं असतं यांचं. तर पार्थ इकडे बाहेर येऊन मनात म्हणत असतो बरं झालं या फिसकरणाऱ्या मांजरीला कॉम्प्लिमेंट दिली नाही, कॉम्प्लिमेंट द्यायला गेलो असतो तर लगेच म्हणाली असती मला माहिती आहे मी छानच दिसते, उगाचच्या उगाच स्वतःचा पचका करून घ्यावा लागला असता. असू दे पार्थ, असू दे, तू आज हिच्यापासून जरा सावध राहा, सांभाळून राहा, घरात कार्यक्रम आहे, सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे, बेस्ट ऑफ लक. पार्थ स्वतःलाच ऑल the best करत असतो, का तर काव्यापासून स्वतःचं रक्षण करावं यासाठी. तर दुसरीकडे काव्याने सुद्धा ठरवलंय की आज काहीही झालं, अगदी काहीही, तरी मी देशमुखांबरोबर भांडणार नाही, काही नाही. आजचा मालिनी काकू आणि विक्रम काकांचा बर्थडे एकदम स्पेशल आहे, तो छान झाला पाहिजे, थर्टीथ ॲनिव्हर्सरी आहे त्यांची. तर दुसरीकडे आता नंदिनीसुद्धा छान रेडी झालेली असते, जीवासुद्धा छान रेडी झालेला असतो. नंदिनी इयररिंग्स घालत असताना जीवा आवरून बाहेर येतो. आता जीवा नंदिनीला बघतो, नंदिनी इतकी सुंदर दिसत असते की जीवाच्या तोंडातून आपोआप कॉम्प्लिमेंट निघून जाते. वाव नंदिनी, काय छान दिसतेस तू, एकदम सुंदर. त्याबरोबर नंदिनी लगेच जीवाला सांगते मला माहिती आहे मी छान दिसते ते, तुमच्याकडून कॉम्प्लिमेंट घ्यावी एवढी काही गरज मला वाटत नाही. आता तुमच्याकडून कॉम्प्लिमेंट घ्यावी अशी गरज मला वाटत नाही, पण दिली आहे तर आता thank you असं म्हणते नंदिनी आणि निघून जाते. जीवाचा खूप पचका झालेला असतो. आता जीवा लगेचच म्हणायला लागतो अरे का यार का, ह्या मुली अशा विचित्र का असतात? तर नंदिनी ही जीवाकडे बाहेर दरवाजाच्या उभं राहून बघत असते. नंदिनीला माहीत असतं की जीवा आता स्वतः कॉम्प्लिमेंट देण्याचा दोष स्वतःला देणार आहे. जीवा आरशात बघतो आणि म्हणतो अरे किती छान दिसतो यार मी, एवढं चांगलं थ्री पीस घातलं आहे, एवढी चांगली हेअरस्टाईल आहे, एवढं घड्या, किती छान एक्सेसरीज पण घातली आहे मी, सगळं मॅचिंग घेतलं आहे, तरी ही नंदिनी हिला दिसलं नाही एवढं सगळं चांगलं केलेलं मी. जर एक शब्द बोलली असती की तू पण छान दिसतोयस तर किती बरं झालं असतं. मला माहिती आहे मी छान दिसते, किती किती लांबड लावतात यार ह्या.
चल सोड जीवा, पण नाही, चूक तुझीच आहे ना, तुला गरजच नव्हती समोरून जाऊन कॉम्प्लिमेंट देण्याची. दे अजून, जा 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 समोरून कॉम्प्लिमेंट दे. जाऊ दे सोड, जे झालं ते झालं, आता उगाच स्वतःला दोष देऊन काहीच मिळणार आहे. असं जातो बाहेर, आता पचका झालाय, आता पोपट होईल थोड्या वेळाने जर अजून नंदिनीच्या पाठी फिर पडलो तर, असा विचार करत आता जीवा हा रूमच्या बाहेर येतो आणि मी आता काही नंदिनीला सांगायला जाणार नाही असं तो ठरवतो. त्यानंतर आता नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या, वसुअत्या, रम्या, त्याचबरोबर मंजू आत्या ह्या सगळ्या जणी आता लगेचच मालिनी काकू आणि विक्रम काकांचे डोळे बंद करतात आणि डोळे बंद करून आता ते त्यांना खाली घेऊन येतात. आता विक्रम काका आणि मालिनी काकू म्हणत असतात, अरे पण काय आहे, आपलंच घर डेकोरेट केलं असाल ना. त्यावर ते म्हणत असतात, अहो थांबा हो, आणखीन काहीतरी सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आता सरप्राईज काय आहे हा प्रश्न त्या दोघांना खूप मोठ्या प्रमाणावर पडलेला असतो. त्यांना वाटत असतं अरे काय सरप्राईज आहे नेमकं. पण तोपर्यंत आता सरप्राईज असं ओरडत त्यांचे सगळे मित्र त्या ठिकाणी आलेले असतात. आता इतक्या सगळ्या जुन्या मित्रांना बघून त्यांना खूप आनंद होतो. पण आता प्रश्न पडतो की यांचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट तुम्हाला मिळाले कुठून? त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू आणि विक्रम काका त्यांना विचारतात, अरे पण तुम्हा सगळ्यांना कसं कळलं की आज आमची ॲनिव्हर्सरी असते म्हणून, तुम्हाला कोणी सांगितलं हे सगळं? त्याबरोबर लगेचच आता सगळे सांगतात, अरे हा काय तुझा धाकटा मुलगा जीवा याने सांगितलं आम्हाला सगळ्यांना. आता मालिनी काकू जीवाला म्हणतात, अरे सगळं ठीक आहे, पण तुला माझ्या सगळ्या मैत्रिणींचे नंबर सापडले कसे? तर आता मालिनी काकूंनी असा प्रश्न विचारल्याबरोबर जीवा म्हणत असतो, आई जीवाची मॅजिक आहे. मालिनी काकू म्हणतात, मॅजिक नाही, मोबाईल घेतला असशील माझा, मोबाईल चेक केला असशील. त्याबरोबर लगेचच आता इकडे विक्रम काका म्हणत असतात, मग शेवटी मुलगा कोणाचा आहे? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, हो तुमचाच तुमचाच मुलगा आहे, असं काहीतरी करू शकतो, बघा माझा मुलगा, माझ्या मुलाने असं काही उलटंपालटं काम केलंय का? त्याबरोबर आता विक्रम काकांचे मित्र असतात, लगेचच आता विक्रम काका म्हणतात, माझ्या मित्रांना कोणी बोलवलं काय रे? त्याबरोबर सगळे सांगतात पार्थने. तर लगेचच आता विक्रम काका म्हणतात, बघितलंस? त्यावर लगेचच आता पार्थ सांगतो, बाबा बाबा एक मिनटं, मी तुमचा काही मोबाईल वगैरे चेक केलेला नाही आहे, मी तुमच्या सगळ्या मित्रांना ओळखतो आणि ऑफिस कलिग्सनासुद्धा मी सगळ्यांना आठवण करून बोलवलं आहे, मी तुमचा मोबाईल बघितलेला नाही आहे. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, बघितलं कोण जिंकलं? आता या दोघांची हार जीत चालू असते. त्याबरोबर आता तिथे त्यांची एक जुनी कॉलेजची मैत्रीण पण आलेली असते आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून पार्थ आणि काव्याची वकील असते. आता ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, काय फरक पडतो कोणी कोणाला बोलवलं, बोलवलं ना सगळ्यांना, विषय संपला. बाय the way हे दोघं कोण ग? त्याबरोबर आता लगेचच मालिनी काकू सांगायला लागतात, ह्या माझ्या सुना, अगं लग्नाला तुम्हाला सगळ्यांना बोलवायला नाही मिळालं, खरं तर पार्थचं लग्न गावाला झालं त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट नव्हतं केलं, म्हटलं होतं जीवाचं लग्न असेल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना बोलवेन, रिसेप्शन वगैरे करू मोठं, पण कसलं काय, त्याचं लग्नसुद्धा तिथे गावालाच झालं. त्याबरोबर आता सगळे विचारायला लागतात की कसं काय, त्यावर त्या सांगतात की खूप मोठी का कथा आहे, तुम्हाला कधीतरी नंतर सांगेन, आता छान सेलिब्रेट करूया. आता इकडे पार्थला मात्र खूप टेन्शन यायला लागतं, त्याला जवळपास घाम फुटतो. त्याला वाटतं की जर चुकून जरी ह्या वकीलने आईबाबांना काही सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल, सगळ्या सेलिब्रेशनचं खराबी होऊन जाईल, सगळं स्पॉईल होऊन जाईल आणि त्याशिवाय घरात भांडण होईल ते तर वेगळंच. काय करू, काव्या पण कुठे आसपास दिसत नाही आहेत, जर त्या कुठे दिसत असत्या तर त्यांना तरी सांगितलं असतं, त्यांनी तरी काहीतरी केलं असतं. आता पार्थ विचार करतो की काय करू काय करू, पार्थच्या तीक्ष्ण बुद्धीला काही सुचत नसतं. मग शेवटी पार्थ विचार करतो की आयडिया, मी एक काम करतो, मी ह्यांना वकिलाला ह्या बाजूला घेतो आणि हिला व्यवस्थित समजावून सांगतो की घरात कोणाला काहीच माहीत नाही आहे आणि तुम्हीही सांगू नका, आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या कलाने आमच्या घरच्यांना सांगू. मग आता पार्थ हा अलगदच त्यांना बाजूला बोलवतो, मॅडम जरा इकडे याल का? त्याबरोबर लगेचच आता ती वकील बाजूला येते. तर मालिनी काकू म्हणतात, अरे मॅडम कुठे म्हणतोस तिला, मावशी म्हण. त्याबरोबर पार्थ म्हणतो, अगं हो आई, ते चुकून तोंडातून गेलं. आणि मग आता ती बाजूला येते. त्याबरोबर आता ती वकील समोरूनच पार्थला विचारायला लागते, पार्थ काय हे सगळं? अरे तुला आणि काव्याला सहा महिने वेगळं राहायला सांगितलं होतं ना, तुमचं काउन्सिलिंग सेशन सुरू झालंय, मग तरीसुद्धा तुम्ही अजून एकत्र एका घरात कसे काय राहताय? त्याबरोबर आता पार्थ हा त्यांना म्हणत असतो, मॅडम प्लीज मी जे सांगतोय ते प्लीज तुम्ही थोडं शांतपणे ऐकून घ्या, म्हणजे मला तुम्हाला व्यवस्थित सगळं एक्सप्लेन करणं सोपं जाईल. त्याबरोबर आता काउन्सिलर म्हणत असते, हो ठीक आहे तू बोल, पण मला वाटत नाही की हे सगळं तुमच्या घरात माहिती आहे, बरोबर? त्याबरोबर आता पार्थ म्हणतो, बरोबर आहे तुमचा अंदाज आणि त्याच्यामुळेच हा सगळा घाट आम्हाला घालावा लागला आहे. त्यावर आता ती विचारते म्हणजे, त्यावर पार्थ सांगायला लागतो, ॲक्च्युली माझा एक मावस भाऊ आहे आनंददादा म्हणून आणि त्याची बायको शिखा, सध्या ते दोघंजणं डिवोर्स घेत आहेत आणि त्यामुळे जेव्हा आईला ही गोष्ट कळली तिला खूप मोठा धक्का बसला होता, इतका की तिला इतकं वाईट वाटत होतं की ती रडत होती. मग जर ऑलरेडी तिच्याच भाच्यामुळे तिला एवढा त्रास होतोय तर जर तिला कळलं की तिचा मुलगा आणि सून पण डिवोर्स घेत आहेत तर तिचं काय कंडिशन होईल. म्हणून मग मी आणि काव्याने आम्ही असं ठरवलं आहे की किमान थोडे दिवस तरी हे जे जसं सगळं सुरळीत सुरू आहे ते तसंच ठेवायचं आणि नंतर मग घरच्यांना त्यांच्या कलाने सांगायचं. त्याबरोबर आता ती वकील म्हणत असते की नाही, विचार चांगला आहे तुमचा, काही हरकत नाही, पण तुम्हाला काय वाटतं, आत्ता मालिनीला त्रास होईल पण नंतर तिला त्रास होणार नाही का?
त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, होईल हो मॅडम, पण किमान इतका आत्ता जितका होईल तितका तर होणार नाही ना. त्यावरती वकील सांगते, चुकतोयस तू, उलट आत्ता जितका होईल त्यापेक्षा जास्त होईल, कारण तेव्हा तू तुझ्या आईबरोबर खोटं बोलल्यास याचं गिल्टसुद्धा तिच्या मनात राहील. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, मग आता काय करावं हे सुचत नाही आहे. ही पार्टी संपली की हवं तर आम्ही नंतर उद्या परवा आईबाबांशी बोलू, पण प्लीज आत्ता तुम्ही आईबाबांना काही सांगू नका. त्याबरोबर ती सांगत असते, माझा काहीच संबंध नाही, मी कशाला सांगू, हे बघ तू माझा अशील आहेस ते बाहेर, आता सध्या हे तुझं फॅमिली फंक्शन आहे आणि माझीसुद्धा इच्छा नाही आहे की तुझं फंक्शन खराब व्हावं, डोंट वरी, मी कोणाला काहीच नाही सांगणार. पण आता अनफॉर्च्युनेटली हे सगळं काही विक्रम काका ऐकतात आणि आता विक्रम काका येऊन पार्थच्या समोर उभे राहतात. आता त्यांना त्यांची मैत्रीण समजावत असते, हे बघ विक्रम, तर ते म्हणतात तू जा ना थोडा वेळ, मालिनी बरोबर बोल, इतर बऱ्याच आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना बोलवलंय, तू कोणाबरोबर तरी बोलत बस ना. त्याबरोबर आता तिचा नाईलाज होतो आणि ती तिकडनं निघून जाते. विक्रम काका पार्थला सांगतात, पार्थ माझ्या डोळ्यात डोळे घाल आणि माझ्याकडे बघ. पार्थ बघतच नसतो, कारण शक्यच नसतं बघणं. विक्रम काका सांगत असतात की मी नेहमी सांगितलं तुम्हाला, मला मित्र समजा, जे काही मनात असेल ते माझ्याजवळ बोला, काही चुकत असेल तर मला विचारा, काही माझं चुकत असेल तर मला सांगा. बाप म्हणून कुठे कमी पडलो रे मी, की एवढा मोठा डिसिजन, अगदी तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा डिसिजन म्हणजे तुमचं लग्न तुम्ही थांबवताय आणि ते तुम्हाला सांगावंसं वाटलं नाही घरामध्ये. आईला समज सोड, तुला तिची काळजी वाटली, पण मी मी तर काय विचार करतो हे तुला माहीत आहे, तरी तू माझ्याशी नाही बोललास पार्थ. आता मात्र पार्थला कळत नसतं की बाबांना कसं समजावून सांगू. पार्थ म्हणत असतो, बाबा मला तुमच्याशी सगळं बोलायचं होतंच, पण वेळ मिळाला नाही. तर बाबा म्हणत असतात, अरे इतका कसं तुला वेळ मिळाला नाही, जवळपास आता एक आठवडा होत आला ना तू केस फाईल करून आलेला, मग? त्याबरोबर आता मात्र पार्थ म्हणत असतो, बाबा ते विक्रम काका म्हणतात मला ना तुझं काही ऐकायचंच नाही आहे पार्थ, खरं तर आता मला हे सेलिब्रेशनमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व्ह व्हायची इच्छा नाही आहे, पण मालिनीला वाईट वाटू नये त्यासाठी मी हे सगळं करतोय. त्यावर पार्थ सांगत असतो, बाबा खरंच चुकलं आमचं, पण मी खरं सांगतोय, माझ्याकडे खरंच पर्याय नव्हता. विक्रम काका म्हणतात, डिवोर्स घ्यावा एवढं मोठं नेमकं घडलंय तरी काय? तुझं आणि काव्याचं भांडण झालंय का? तुमचं पटत नाही आहे का एकमेकाबरोबर, ते तरी सांग. त्याबरोबर आता पार्थ विचार करतो की आता हे बाबांना कसं सांगू की नेमकं आमच्यात भांडण होण्यापाठचं कारण तरी काय आहे. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, पार्थ आता हे तरी खरं बोलशील की यातही तुला खोटंच बोलायचं आहे? त्याबरोबर आता पार्थ हा विक्रम काकांना म्हणतो, नाही बाबा आता मी तुमच्याशी खरं बोलतो. आणि मग तो सांगायला लागतो की माझं एक क्लायंट होते, तुम्हाला आठवत असेल, समीर अधिकारी. त्याबरोबर बाबा म्हणतात त्यांचं काय? त्यावर पार्थ सांगत असतो, ॲक्च्युली ते पेशाने वकील आहेत आणि त्यांच्या ऑफिसचं इनोग्रेशनचं काम मी घेतलं होतं.
त्या दिवशी आपल्या ऑफिसमध्ये मी गेलो नव्हतो, मी घरून काम करत होतो, म्हणून मी त्यांनासुद्धा आपल्याच घरी बोलवून घेतलं होतं आणि आम्ही दोघंजणं कामासंबंधी बोलत होतो. इतक्यात त्यांना काव्याचा फोन आला. त्यांच्या ऑफिसचं इनोग्रेशनचं काम सुरू असल्यामुळे त्यांनासुद्धा ऑफिस वापरता येत नव्हतं. ते प्रत्येक क्लायंटला घरी घरी जाऊन भेटत होते, त्यांच्या घरी किंवा त्यांनी जिथे पा पत्ते पाठवले होते तिथे जाऊन. आणि काव्याचा फोन आल्यावर लिहून घ्यायला त्यांच्याकडे काही नव्हतं. त्यावेळेस मी तो पत्ता लिहून घेत होतो आणि मी तो पत्ता लिहून घेतला, तो पत्ता काव्याचा होता. मी त्यांच्याबरोबर तिथपर्यंत गेलो. मला वाटलं काही दुसरं काम असेल आणि काव्य त्यावेळी माहेरी होती, त्या बहाण्याने काव्याला भेटणं होईल म्हणून मी तिकडे गेलो. तर त्यांना काव्यानेच बोलवलं होतं. बाबा जर माझ्या मागे काव्या डिवोर्सचा विचार करतायत तर मग मीच त्यांना तो देऊन टाकणं सोपं नाही आहे का? त्यावर विक्रम काका म्हणत असतात, अरे मूर्ख मुला, लग्न हे तोडण्यासाठी नाही जोडण्यासाठी असतं. लग्नामुळे फक्त दोन नाती नाही तर कितीतरी नाती जोडली जातात, कितीतरी माणसं जोडली जातात, दोन कुटुंब जोडली जातात आणि ते तुला एवढं सोपं वाटतं का रे तोडातोड करणं? त्यावर पार्थ म्हणत असतो, बाबा पण जर गरजच वाटत नसेल त्या नात्यांना जोडून राहण्याची तर काय गरज आहे? आणि तसंही मला वाटतं की हे सगळं आता जुनं झालं आहे, हे विचार जुने झाले. त्याबरोबर विक्रम काका म्हणतात की जाऊ देत, मग तर तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ उरतच नाही. असो, एवढं बोलून विक्रम काका आता तिकडनं निघतात आणि बाजूला येतात. आता विक्रम काकांना हसण्याची इच्छा तर अजिबात राहिलेली नसते, टेन्शन आलेलं असतं खूप. पण मालिनी काकूंना जर कळलं तर त्यांना वाईट वाटेल किंवा त्यांचा मूड स्पॉईल होईल आणि आज त्यांचा मूड स्पॉईल होऊ नये म्हणून विक्रम काका बिचारे ते खुश आहेत असं भासवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आता कोणालाच ही गोष्ट जाणवत नाही की विक्रम काका खुश नाही आहेत किंवा त्यांच्या डोक्यात दुसरे काहीतरी विचार सुरू आहेत. पार्थ मात्र मनात म्हणत असतो, बाबा I am extremely sorry, मला वाटलं नव्हतं की आजच्या दिवशी तुम्हाला हे सगळं कळेल. जर मला आधीच माहीत असतं की ही तुमची मैत्रीण आहे तर मी कदाचित यांना इथे बोलवलंच नसतं. पण असो, जे झालं ते एका अर्थी बरंच झालं. बाबांना तरी किमान खरं कळलं. आता कमीत कमी आईला सांगायची जेव्हा वेळ येईल त्यावेळेस बाबा मदत जरी करत नसतील तरी आईला सावरायला तरी त्यांना बरं पडेल. जर बाबांना आणि आईला एकत्र हा सगळा धक्का बसला असता तर हे सगळं पचवणं त्यांना खूप अवघड गेलं असतं. पण आता कमीत कमी बाबा तरी सपोर्ट करतील, समजून घेतील असा विचार पार्थ करत असतो. त्यानंतर आता आपण पाहतो की सगळेजण चला चला आता केक कट करून घेऊया एक पटपट असं म्हणायला लागतं. त्याबरोबर पार्थ हा विचार करत तिथेच उभा असतो. काव्या पार्थला म्हणते, देशमुख केक कापायचा आहे की इथेच थांबायचं? पार्थ लगेचच आता केक कापायला पुढे येतो. तर आता इकडे मालिनी काकू ह्या म्हणत असतात, मी आज खूप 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 खुश आहे, खूप लकी आहे आज मी की आज माझा तिसावा लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी माझी मुलं, माझ्या सुना सगळेजण हजर आहेत, माझे जुने मित्र मैत्रिणी, खरंच खूप स्पेशल बर्थडे होतात हो असे. त्याबरोबर आता मात्र पार्थ काव्या एकमेकाकडे बघतात तर विक्रम काकासुद्धा पार्थकडे बघत असतात. आता मात्र पार्थ हा खाली बघतो, काहीच बोलत नसतो. त्यानंतर आता इकडे पार्थ हा काव्याला सगळा प्रकार सांगतो की बाबांनी माझं आणि आपल्या ॲडव्होकेटचं बोलणं ऐकलं आहे आणि त्यानंतर आता बाबा काय करू शकतात याचं मला काही नेम नाही आहे. त्यावर काव्या म्हणत असते, तुम्हाला ना एक काम धड करता येत नाही, वकिलाबरोबर बोलताना तुम्हाला आसपास बघता नाही आलं कोणी तिथे आहे नाही आहे. त्यावर पार्थ म्हणतो नाही आलं मला बस. त्यानंतर आता इथे विक्रम काका ठरवतात की आपण प्रयत्न करून बघूया, जर पार्थ आणि काव्या एकत्र आले तर. आणि मग ते सुद्धा आता पार्थ आणि काव्याला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत राहतात. आता ते हे सगळं करतायत जेणेकरून मालिनी काकूंना या सगळ्या गोष्टी कळू नये आणि त्यांना या सगळ्या गोष्टींमुळे वाईट वाटू नये. विक्रम काका आपल्या मुलांसाठी तर सगळं करतायतच, पण त्यापेक्षाही जास्त त्यांचे हे सगळे एफर्ट चालू आहेत मालिनी काकूंसाठी, कारण मालिनी काकूंना जर खरं कळलं तर त्यांना खूप वाईट वाटेल, खूप मोठा धक्का बसेल. हे सगळंच विक्रम काकांना माहीत आहे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.